तुमचे दीड हजार नकोत, पण आम्हाला रस्ते, लाईट, पाणी तसेच स्वच्छ परिसर द्या, अशा मागण्या करत हडपसर भागातील मांजरी, केशवनगर, माळवाडी, मुंढवा येथील ड्रेनेजची दुरावस्था, रस्त्यावरील खड्डे, अनियमित पाणी पुरवठा आणि स्ट्रीट लाईट आदी समस्यांच्या विरोधात उबाठा गटाचे माजी आमदार महादेव बाबर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हडपसर क्षेत्रीय कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी उबाठा गटाचे माजी आमदार महादेव बाबर आणि विद्या होडे म्हणाल्या, बहिणी लाडाच्या तर त्यांच्या सुखसुविधांचे काय? लाडक्या बहिणींसाठी सरकारने योजनांची घोषणा केली, मात्र याच लाडक्या बहिणींना योग्य सुखसुविधा पुरवण्यास हडपसर क्षेत्रीय कार्यालय असमर्थ आहे. हे सरकार अपयशी ठरल्याची टीका उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार महादेव बाबर यांनी केली.
आमचे दीड हजार मुख्यमंत्री साहेब, कमिशनर साहेब परत घ्या, पण आमची स्वच्छता करा. आम्हाला डेंग्यू, मलेरिया, ताप, थंडी, आजार, रोगराई पसरतील. कचरा साफ करा, ड्रेनेज साफ करा, चांगले रस्ते द्या. चोवीस तास पाणी देणार ते नका देऊ, किमान पाच तास पाणी द्या. असे असंख्य प्रश्न, स्ट्रीट लाईट लावा, हे असंख्य प्रश्न आहे. आणि महानगरपालिकेला भीक लागली म्हणून लाडक्या बहिणीचे जे पैसे मुख्यमंत्री साहेबांनी दिले होते ते आमच्या भगिनींनी बघा, यांच्या हातामध्ये या ठिकाणी पैसे आहेत, पंधराशे पंधराशे रुपये ते द्यायला परत आलेले आहेत. ते पंधराशे परत घ्या, परंतु बाबांनो आम्हाला सुविधा द्या, आम्हाला रस्ते, पाणी, ड्रेनेज, रोड या सगळ्या सुविधा द्या.
लाडक्या बहिणींचे पंधराशे परत घ्या, पण महिलांना नागरी सुविधा पुरवा. आम्हाला भीक नको, पण सुरक्षित जगू द्या. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेब हडपसरकडे लक्ष द्या, अशी मागणी करत महापालिकेच्या हडपसर सहाय्यक आयुक्त कार्यालयात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. माजी आमदार शिवसेना नेते महादेव बाबर यांच्या नेतृत्वाखाली पालिकेच्या हडपसर सहाय्यक आयुक्त कार्यालयात तीव्र आंदोलन करण्यात आले. आम्हाला नागरी सुविधा व प्रश्न सोडविले नाहीत तर रस्त्यावर उतरून आक्रमक आंदोलन करण्याचा इशारा विद्या संतोष होडे यांनी दिला.
हे जे दीड हजार रुपये आमच्या हातामध्ये आहेत ते दीड हजार आम्हाला नको आहेत, कारण या दीड हजारामुळे तुम्ही आमच्या ज्या मूलभूत सोयी सुविधा आहेत त्यांच्यासाठी बजेट नाही म्हणून तुम्हाला जर भीक लागली असेल तर आम्हा बहिणींकडूनच हे पैसे तुम्ही परत घ्या, पण आम्हाला स्वच्छ पाणी पुरवठा पाहिजे, चोवीस तास पाणी पुरवठा मिळाला पाहिजे, ड्रेनेज लाईन व्यवस्थित असल्या पाहिजेत, रस्ते व्यवस्थित असले पाहिजेत, कारण या मूलभूत सुविधांपासून तुमची बहीण वंचित आहे आणि तिला या दीड हजाराच्या भिकेसाठी तिला दवाखान्यामध्ये पैसे खर्च करावे लागत आहेत.
या आंदोलनाप्रसंगी माजी आमदार महादेव बाबर, अमोल हरपळे, विद्या होडे, नितीन गावडे, विक्रम लोणकर, दत्ता खवळे, महेंद्र बनकर, देवेंद्र भाट, संजय सपकाळ, राम खोमणे, प्रवीण रणदिवे, प्रसाद बाबर, सूरज घुले, संतोष दर्शिले, संतोष होडे व शिवसैनिक उपस्थित होते.